मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे मराठा आरक्षण जनजागरण रॅली आणि शांतता रॅलीचे आगमन मिरज येथे दिनांक 8 रोजी होत असून त्यांच्या नियोजनाची बैठक मिरजेत उत्साहाने पार पडली. मिरजेतील सूर्या आर्केड येथील मराठा क्रांती मोर्चा कार्यालय येथे माजी मंत्री अजितराव घोरपडे यांच्या मार्गदर्शनाखाली बैठक आयोजित करण्यात आली होती. मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी मिरज तालुका कुठे कमी पडणार नाही, असे सर्वांना आवाहन ज्येष्ठ मार्गदर्शक अमृतराव सूर्यवंशी यांनी केले. तसेच मनोज जरांगे पाटील यांच्या संपूर्ण दौऱ्याची माहिती देण्यात आली आणि यावेळी करण जामदार, दिनकर पाटील, शरददादा जाधव, सचिन जाधव, अशोक भाऊ पाटील, महादेव नलवडे यांनी स्वागताचे नियोजनाबाबत मार्गदर्शन केलं. यावेळी पप्पू शिंदे, धनंजय भिसे, राजू चव्हाण, मोहन चव्हाण, प्रशांत चव्हाण, शिवाजी जाधव, संभाजीराजे पाटील, रवी शिंदे, योगेश जाधव, धनंजय हलकर, अनिकेत परब, संकेत परब, किरण भुजुगडे, मदन तांबडे, गिरीश शिंदे, नितीन झमके, दिगंबर कोकाटे, भास्कर पाटील, विजय शिंदे यांच्यासह मिरज आणि मिरज ग्रामीणमधील मराठा बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मिरज तालुका प्रतिनिधी आदिल मकानदार.
तारीख आधीच ठरली होती, जरांगे दादा या आपल्या जिल्ह्याला भेट देण्यासाठी येणार. सगळे जिल्हे फिरतात ते, परंतु आता 8 तारीख जवळ आली आणि माणसं जमवणं हे सगळ्यात महत्त्वाचं काम, कारण मगाशी पण उल्लेख झाला की या सगळ्या गर्दीचा परिणाम शासनावर होऊन शासनावरचं प्रेशर वाढलं पाहिजे, हा त्यातला महत्त्वाचा भाग आहे. तर तेवढ्यासाठी आपल्या इथून सुद्धा जास्तीत जास्त लोक यावीत हा पहिला प्रेफरन्स. मग त्याच्यात काय अडचण यायला लागली तर त्या अडचणी तेवढं सांगा, त्या अडचणींची आपण व्यवस्था करू.